आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. लोकसभा निवडणूक झाली, निकाल लागला. देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा सरकार स्थापन झालं. आता उत्सुकता, चर्चा आहे ती महाराष्ट्राच्या विधानसभेची. महाराष्ट्राच्या विधानसभेत आता महायुतीचं सरकार आहे. त्यामुळं ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसला, यातून महाविकास आघाडीच्या ज्या काय आशा आहेत त्या उंचावलेल्या आहेत. महाविकास आघाडीला आता राज्यात सत्ता स्थापन करण्यासाठी स्वप्न पडू लागलेले आहेत. त्यामुळं त्या दृष्टीनं आता महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची उत्सुकता निश्चितपणे वाढलेली आहे. अनेक इच्छुक उमेदवार आत्तापासूनच धावपळ करत आहेत. आपल्याला उमेदवारी मिळावी, आपल्याला निवडून येता यावं किंवा अन्य काही माध्यमातून त्यांनी आपलं घोडा आता पुढं दामटण्यास सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या काही अतिशय चुरशीच्या विधानसभा निवडणुकीचा आपण या पुढील तीन महिन्यात निश्चितपणे चर्चा करूया. तिथला वातावरण, तिथला अंदाज, एकूण राजकीय पार्श्वभूमी या सर्व घट विषयी आपण काही प्रमाणात माहिती घेऊया. त्याची सुरुवात आपण आज करणार आहोत कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून. मुळात हा <clears throat> मतदारसंघ एकेकाळी शेकापचा बालेकिल्ला होता. म्हणजे कारखानीस असू दे, एन डी पाटील असू दे किंवा अन्य अनेकांनी या कोल्हापूर विधानसभा मतदारसंघावर आपला झेंडा फडकवला. त्यानंतर शिवसेनेनं तब्बल पाच वेळा या कोल्हापूर विधानसभेवर आपला भगवा फडकवताना पुरोगामी कोल्हापूर हा शिक्का पुसण्याचा प्रयत्न केला. दिलीप देसाई, सुरेश साळुंके, राजेश क्षीरसागर यांनी पंचवीस वर्षे शिवसेनेच्या माध्यमातून आमदारकी या विधानसभा मतदारसंघातून भोगली. त्यानंतर काँग्रेसला मध्यंतरी मालोजीराजे यांनी यश मिळवून दिलं. त्यानंतर चंद्रकांत जाधव आणि त्यानंतर जयश्री जाधव यांनी. आता लोकसभा निवडणुकीत शाहू महाराज काँग्रेसचे उमेदवार खासदार झाले. महाविकास आघाडीला तब्बल दीड लाखाची मताधिक्य या लोकसभा मतदारसंघात मिळालं. कोल्हापूर विधानसभा मतदारसंघातही कमी का असेना पण काँग्रेसला मताधिक्य मिळालेलं आहे. हे मताधिक्य कमी असल्यामुळं महायुतीला असं वाटतंय की आगामी विधानसभा निवडणूक आपण निश्चितपणे जिंकू. यामुळं आता महायुतीकडं इच्छुकांची संख्या वाढू लागलेली आहे.
याशिवाय लोकसभा निवडणुकीत शाहू महाराज विजयी झाल्यामुळं या मतदारसंघात आता महाविकास आघाडीचा उमेदवार सहजपणे विजयी होऊ शकेल असं महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांना वाटत असल्यामुळं त्यांनीही आपल्याला उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न सुरू केलेले आहेत. मुळात महायुती आणि महाविकास आघाडी जे जे घटक पक्ष आहेत यातल्या कुठल्या पक्षाला ही उमेदवारी मिळणार याचा अजून कुठलाच निर्णय झालेला नाही आणि तो अंतिम क्षणापर्यंत होण्याची शक्यता फारच कमी आहे. जसं महायुतीमध्ये भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे तीन पक्ष आहेत. भाजपनं पोटनिवडणूक लढवती लढवली होती, त्यामुळं सत्यजित कदम यांना असं वाटतं की पुन्हा आपल्याला ही संधी मिळावी, पण त्याचवेळी भाजपकडून अनेक चेहरे इच्छुक आहेत. याशिवाय शिवसेनेला वाटतंय की ही जागा आपल्याला मिळावी आणि त्या जागेवर नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी आतापासून दावा करायला सुरुवात केलेला आहे. जसं महायुतीत त्रांगडा आहे तसं महाविकास आघाडीत पण आहे. काँग्रेसला वाटते की ही जागा आता आपण काँग्रेस म्हणून दोन वेळा जिंकलेली आहे, त्यामुळे तिसऱ्यांदा पुन्हा एकदा ही जागा आपल्याला मिळावी. पण याच वेळी शिवसेना उबाठा गटाला असं वाटतंय की अनेक वर्षे शिवसेनेनं या मतदारसंघावर आपला झेंडा फडकवल्यामुळं येत्या विधानसभा निवडणुकीत ही जागा शिवसेनेलाच मिळावी. मुळात राष्ट्रवादीलाही आता हळूहळू वाटू लागले की आपल्याला सुद्धा या मतदारसंघाचा हक्क सांगण्यासारखा आहे. त्यामुळं व्ही बी पाटील जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे इथले जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनीही आता या मतदारसंघात दावा करण्यास सुरुवात केलेली आहे. म्हणजे दोन्ही आघाडीतील घटक पक्षांच्या नेत्यांनी कोल्हापूरची जागा मलाच मिळावी, आम्हालाच मिळावी म्हणून ज्या पद्धतीनं दावा सुरू केला आहे त्यावरून या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात दावे प्रतिदावे सुरू राहतील आणि त्यातूनच निवडणुकीची ईर्ष्या रंगत निश्चितपणे वाढणार आहे. आपण आता एक एक मतदारसंघाचा ज्या पद्धतीने चर्चा करतो तसं एक एक पक्षाचा या मतदारसंघात कोण दावेदार असेल या संदर्भात चर्चा करूया. पहिल्यांदा आपण सध्या जे विद्यमान आमदार आहेत ते काँग्रेसचे आहेत, त्यामुळे जयश्री जाधव या पुन्हा एकदा निश्चितपणे आम्हालाच उमेदवारी मिळावी म्हणून दावा करण्यात करणार यात शंका नाही. पण त्याशिवाय त्यांचा मुलगा सत्यजित जाधव यांनी आता हळूहळू आई किंवा मी असा पर्याय पुढे सुरू केलेला आहे. याशिवाय शहर काँग्रेसचे अध्यक्ष सचिन चव्हाण आणि माजी महापौर सागर चव्हाण ही दोन नावं सुद्धा आता चर्चेत आलेली आहेत. या दोन भावात कोण पुढे येईल याची उत्सुकता जास्त आहे, पण दोघं भाऊ असल्यामुळं शेवटी निर्णय घरात होईल आणि कोणाला तरी एक जण हा चर्चेत पुढे येईल.
यानंतर अनेक जण या काँग्रेसच्या वतीनं लढायला तयार आहेत. त्यामध्ये खुद्द सतेज पाटील सुद्धा या मैदानात उतरू शकतात, कारण विधान परिषदेवरती ज्या पद्धतीने निवडून गेलेत त्यांनाही असं वाटतं की आपण विधानसभेवर निवडून यावं. <clears throat> त्यामुळे एक पर्याय म्हणून ते निश्चितपणे कोल्हापूर उत्तरचा पर्याय निवडू शकतील, कारण कसबा बावडा या मतदारसंघात आहे आणि तिथं त्यांचं जे काही प्राबल्य आहे, महापालिकेवर त्यांचं प्राबल्य आहे, शिवाय शहरावर त्यांचा संघटना आणि इतर सर्व पातळीवर अतिशय चांगला पकड आहे. यामुळं त्यांचा दावा हा निश्चितपणे आपण असं म्हणू शकतो की ते दावेदार आहेत. शिवसेना शिवसेना उबाठा गटानं या मतदारसंघावर गेल्या अनेक महिन्यापासून दावा करायला सुरुवात केली आहे. आम्ही लोकसभेला तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे आता ही जागा आमच्या हक्काची जागा आहे. पंचवीस वर्षे आम्ही या मतदारसंघात निवडून आलो आहोत, त्यामुळे ही जागा आम्हाला द्या असं म्हणत असताना काही पर्यायी नावं सुद्धा पुढे आलेली आहेत. यामध्ये आहेत संजय पवार, जे उपनेते आहेत पक्षाचे, याशिवाय जिल्हा प्रमुख आहेत. विजय देवणे सुद्धा या शर्यतीत येऊ शकतात आणि रविकिरण इंगवले जे शहराध्यक्ष आहेत, अनेक वर्षे ते पण या विधानसभा निवडणुकी लढवण्यासाठी इच्छुक आहेत, त्यामुळे तेही या विधानसभेसाठी निश्चितपणे दावा करू शकतील. राष्ट्रवादी पक्षाचे जे व्ही व्ही पाटील जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनाही असं वाटतं की आता लोकसभा हुकली आहे, त्यामुळे विधानसभा कोल्हापुरातून आपल्याला उमेदवारी मिळावी. मध्यंतरी राष्ट्रवादीचा वर्धापन दिन झाला, त्याचवेळी त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघ आमच्या पक्षाला मिळावेत अशी मागणी केली आणि त्यात कोल्हापूर उत्तरचा समावेश आहे. याशिवाय आता महायुतीमध्ये अनेक जण इच्छुक आहेत. मुळात शिवसेनेला ही जागा मिळाली तर राजेश क्षीरसागर हे नाव ठरलेलं आहे. ते ज्या पद्धतीनं गेले तीन चार वर्षे प्रचार किंवा पायाभरणी किंवा हालचाली किंवा ज्या ज्या पद्धतीनं जेवढं आपल्याला या मतदारसंघात भक्कम होता येईल तेवढं ते भक्कम करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. म्हणजे सरकारकडून आणलेला निधी असू दे, त्यांचे कार्यक्रम असू दे किंवा अन्य अनेक माध्यमातून त्यांनी या मतदारसंघावर पकड घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. आता त्यांच्याशिवाय भाजप या मतदारसंघावर निश्चितपणे दावा करू शकणार आहे, कारण पोटनिवडणुकीत भाजपला ऐंशी हजारावर मतं या मतदारसंघात मिळाली. त्याच जोरावर आता भाजप हा मतदारसंघ आपल्यालाच मिळावा यासाठी धडपडत आहे. यामध्ये साहजिकच तीन चार नावं आपल्याला ह्या म भाजपच्या वतीनं घेता येतील. त्यामध्ये पोटनिवडणूक लढवलेले सत्यजित पाटील किंवा महेश जाधव यांनीही पूर्वी निवडणूक लढवली होती. बेचाळीस हजार हजार मतं त्यांना तेव्हा पडली होती, त्यामुळे तेही पुन्हा दावेदार असू शकतात. अजित ठाणेकर यांनी हळूहळू आपला दावा सांगण्यास सुरुवात केलेली आहे. आता दोन दिवसापूर्वी आपल्या शहरात अनेक ठिकाणी बॅनर दिसले, दोन हजार चोवीस आता सुट्टी नाही.
हे दा हे दावेदार कोण तर युथ आयकॉन कृष्णराज महाडिक. त्यांनीही ज्या पद्धतीने गेल्या सहा महिन्यात जोरदार तयारी सुरू केली आहे ते पाहता या मतदारसंघातून भाजपच्या वतीनं ते मोठ्या प्रमाणात इच्छुक असलेलं आपल्याला स्पष्ट होईल. हे सर्व पाहत असताना आपण काँग्रेसच्या काही नेत्याकडं दुर्लक्ष करून चालणार नाही. जरी शाहू महाराज खासदार झाले असले तरी गेल्या पाच सहा वर्षात मालोजीराजे यांनी ज्या पद्धतीनं या मतदारसंघात हळूहळू पेरणी सुरू केली आहे तेही या मतदारसंघातून विधानसभा लढवायला इच्छुक आहेत. मालोजीराजे अथवा मधुरिमा राजे या दोघांपैकी एक जण लढतील असं गेल्या पाच सहा महिन्यात निश्चित होत आलं होतं, पण तेवढ्यात आश्चर्य आश्चर्यकारकरित्या शाहू महाराजांची उमेदवारी लोकसभेला फायनल झाली आणि शाहू महाराज निवडून आले. आता एक प्रश्न येतो की एकाच घरात लोकसभेनंतर तातडीनं विधानसभा द्यायची का? हा वादाचा मुद्दा शेवटच्या क्षणी निश्चितपणे चर्चेला येईल. जसं काँग्रेसमध्ये येईल तसं भाजपमध्ये सुद्धा येईल. सध्या विद्यमान खासदार आहेत धनंजय महाडिक, त्यांच्या मुलाला लगेच भाजप उमेदवारी देईल का? म्हणजे जसं महाविकास आघाडीत हे त्रांगडं आहे तसंच महा महायुतीमध्ये पण हे त्रांगडं निश्चितपणे आहे. म्हणजे आता भाजप, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी या सगळ्याबरोबर अन्य काही पक्षाचे उमेदवारही या निवडणुकीत इच्छुक आहेत. त्यामध्ये भाकप असू दे, माकप असू दे, आम आदमी पक्ष असू दे, या अनेकांनी या मतदारसंघावर निवडणूक लढवण्यासाठी ज्या पद्धतीनं तयारी सुरू केली आहे ते पाहता ही निवडणूक निश्चितपणे चुरशीची होणार यात शंका नाही. सध्या मराठा आंदोलन पुन्हा एकदा पेटत आहे, त्यामुळे वसंतराव मुळीक हे सुद्धा या मतदारसंघावर दावा करू शकतील, कारण गेल्या वेळी त्यांनी असा दावा केला होता. यामुळे मराठा आंदोलन असू दे किंवा अन्य कुठल्याही आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अनेक जण कोल्हापूर शहराचं नेतृत्व करण्यासाठी धडपडत आहेत. त्यांनाही असं वाटतं की आपणही आमदार व्हावं, त्यामुळे अनेकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. या इच्छेत आणखी दोन तीन महिन्यात भरपूर मोठ्या प्रमाणात भर पडणार आहे. त्यामुळं कोल्हापूरच्या या निवडणुकीत अनेक धक्कादायक चेहरे निश्चितपणे समोर येतील आणि ह्या धक्कादायक चेहऱ्यामुळं कोल्हापूर उत्तरची निवडणूक ही प्रचंड चुरशीची होईल, याकडे राज्याचं लक्ष निश्चितपणे लागेल. कारण सध्या तरी फक्त दावा करणे, इच्छा व्यक्त करणे एवढ्याच पातळीवर कोल्हापूर उत्तरची निवडणूक हळूहळू रंगत निघालेली आहे. अजूनही कुणाला उमेदवारी मिळणार, कुठल्या पक्षालाही जागा मिळणार याचा कुठेही ताळमेळ नाही किंवा ठरलेलं नाही. त्यामुळे हे जेव्हा ठरेल कुठल्या पक्षाला उमेदवारी मिळेल हे ठरेल, त्यानंतर कोणाला उमेदवारी मिळेल हे ठरेल आणि त्यानंतरच कोल्हापूर उत्तरच्या या निवडणुकीत निश्चितपणे रंग येणार आहे. धन्यवाद.